रोज रोज तीच बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर खास तुमच्यासाठी मी एका वेगळ्या पद्धतीने चमचमीत बटाट्याची भाजी बनवली आहे. ही भाजी खूपच झटपट बनून तयार होते व ढाब्यावरील पनीर किंवा कोफ्ता करीपेक्षाही ही भाजी खूपच भन्नाट लागते. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा व रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Rajashrees Recipe Marathiवर. या आगळ्या वेगळ्या बटाट्याच्या भाजीचा मसाला बनवण्यासाठी इथे मी एका वाटीत 2 चमचे दही, 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर. आता हे सर्व साहित्य मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता यात मी थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा छानशी पेस्ट तयार करून घेणार आहे या मसाल्याची. तर भाजीसाठी आपली मसाल्याची पेस्ट तयार आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. भाजी बनवण्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यात घालूया 1 चमचा जिरे. जिरं छान फुललं की यात 2 मोठे कांदे बारीक चिरलेले घालूया. यांना व्यवस्थित मऊ होईपर्यंत तेलात परतून घेऊया. कांदा मऊ झाला की यात घालूया 4 ते 5 ठेचलेल्या लसूण पाकळ्या, 1 इंच किसलेलं आलं, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या. आता यांनाही तेलात नीट परतून घेऊया. कांद्याला हलकासा तांबूस रंग आला, तुम्ही पाहू शकता हलकासा तांबूस रंग आला की यात आपण घालूया तयार केलेली आपली मसाल्याची पेस्ट. या पेस्टलाही तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं आहे. मसाल्यांना तेल सुटायला लागले की तुम्ही पाहू शकता छानसं तेल सुटायला लागलेलं आहे मसाल्याला. आता या स्टेजवर आपण घालूया 3 मीडियम साईज टोमॅटोची मी पेस्ट करून घेतलेली आहे, ती यात मी घालत आहे. सोबतच चवीनुसार मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाले की आता झाकून 3 ते 4 मिनिटं वाफवून घेऊया. जवळपास 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मसाल्यांना छानसं तेल सुटलेलं आहे. आता या स्टेजवर आपण यात अर्धा वाटी गरम पाणी घालूया, मिक्स करून घेऊया. पुन्हा एकदा 4 ते 5 मिनिटं झाकून वाफवून घेऊया. तोपर्यंत साईडला मी एका कढईत एक छोटा चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झालं की यात घालूया पाव वाटी लांबसर चिरलेला कांदा. काही सेकंद तेलात कांदा परतून घेऊया. कांदा परतून झाला की यात घालूया पाव वाटी ढोबळी मिरची लांबी चिरून घेतलेली. मिरचीलाही काही सेकंद परतून घेऊया. कांदा व मिरची जास्त शिजवायची नाही आहे आपल्याला, फक्त थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. आता यात घालूया 4 मोठे उकडलेले जाडसर कापलेले बटाटे. सर्व साहित्य व्यवस्थित तेलात परतून घेऊया. आता यात घालूया अर्धा चमचा गरम मसाला. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर भाज्या फ्राय करून तयार आहेत. जवळपास 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता ग्रेव्हीला छानसा कलर आलेला आहे. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ही परफेक्ट आहे. छान एकसारखी दाटसर ग्रेव्ही तयार आहे. आता यात आपण फ्राय केलेल्या भाज्या घालूया. या फ्राय केलेल्या भाज्यांना ग्रेव्हीसोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता न झाकता 1.5 ते 2 मिनिटं भाजीला शिजवून घेऊया.
सर्वात शेवटी यात घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. मिक्स करून घेऊया. गॅस बंद करूया. तर तुम्ही पाहू शकता एका वेगळ्या प्रकारे आज आपण चमचमीत बटाट्याची भाजी बनवलेली आहे. या भाजीची चव ढाब्यावरील भाज्यांपेक्षाही अप्रतिम आहे. तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा. भाजीला कलर, टेक्स्चर एकदम ढाब्यावरील भाज्यांसारखेच आहे. गरमागरम सर्व करूया. ही भाजी तुम्ही टिफिनला किंवा लंचला, डिनरलाही बनवू शकता. तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही भाजी नक्की करून बघा व ती कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या व झटपट रेसिपीसाठी Rajashrees Recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशा सोप्या व झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.